रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मविआचे उमेदवार विनायक राऊत यांच्या कलमठ विभागातील प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव काशी कलेश्वर मंदिर येथे करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्या स्वरूपा विखाळे, उद्योजक रामदास विखाळे, शिवसेना उबाठा गटाचे कलमठ विभाग प्रमुख तथा ग्रामपंचायत सदस्य अनुप वारंग, युवा सेनेचे उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, युवा सेनेचे कलमठ शहर प्रमुख तथा ग्रामपंचायत धीरज मेस्त्री, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोचरे, ग्रामपंचायत सदस्य प्रियाली आचरेकर, योगिता चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य राजू राठोड, वैदेही गुडेकर, विलास गुडेकर, किरण हुन्नरे, बाबू कोरगावकर, आनंद नंदकिशोर कोरगावकर, बचू कांबळे, परेश आचरेकर, अनंत कदम आदी उपस्थित होते. शिवसेनेचा विजय असो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, विनायक राऊत तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करण्यात आली.
आज आम्ही कलमठ गावामध्ये, कलमठ गावचं ग्रामदैवत आमचं श्रीदेव काशी कलेश्वर मंदिरमध्ये आमचे लोकसभेचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आजपासून आम्ही कलमठ गाव आणि कलमठ विभागात जोरदार प्रचार यंत्रणा राबवणार आहोत आणि राऊत साहेबांना या गावातून आणि या विभागातून जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व शिवसैनिक जोमाने काम करतील.
आणि राऊत साहेबांना
राऊत साहेबांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू.
आज या ठिकाणी काशी कलेश्वर मंदिर या ठिकाणी आम्ही विनायक राऊत साहेब हे आज खासदारकीसाठी उभे आहेत. त्यांच्या या प्रचारासाठी आम्ही नारळ फोडलेला आहे. माझे कलमठ असे, मी जेव्हा झेडपी सदस्य होते त्यावेळी त्यांनी बहु मताधिक्याने मला निवडून दिले होते. त्याच आशेवरती मी आज विनायक राऊत यांना कलमठ या गावातून माझ्या भरघोस मताने निवडून देईल असे मी कलमठवासियांना आवाहन करणार आहे आणि माझे कलमठवासीय 100% त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून देतील याची खात्री आहे मला आणि त्यासाठीच आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
शिवसेना राऊत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.